आपण लवकरच आपल्या सेशनला सुरुवात करूया.
ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. ओके, आपण आपल्या सेशनला सुरुवात करूया. पुन्हा एकदा सांगते, ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. Good afternoon ma'am. Okay, तर आपला आजचा विषय आहे की स्त्रियांनी नियमित घरामध्ये कसे ड्रेस घालावे आणि कशा प्रकारची तयारी करावी. बऱ्याच महिलांचं हा मला मेसेज आला होता की मॅम प्लीज यावर सेशन घ्या. बऱ्याच महिलांना हे माहीत नाही की घरामध्ये ड्रेसअप कसा असायला हवा आणि खूप महिलांना हे पण माहीत नाही की घरामध्ये आपली नेमकी तयारी म्हणजे जे रेग्युलर आपलं स्किन केअर रुटीन आहे ते कसं असावं. आजचं जे सेशन आहे ते आजचं सेशन मी त्याच्यावर घेत आहे. सर्वात पहिले आपण ड्रेस बद्दलची माहिती घेऊन घेऊ. ज्यांना शक्य असेल त्यांनी प्लीज कॅमेरा ऑन करा. ऍक्च्युली मी हे खूप वेळेस बोलून झालंय आज. Thank you Gandhali ma'am. उठून बसा तनुजा मॅम. ओके, तर आपण ड्रेसबद्दल माहिती घेऊ. सर्वात पहिले आपण हे अभ्यासू की घरामध्ये रेग्युलर वापरण्यासाठी टी शर्ट हा एक योग्य पोशाख आहे. त्याचं कारण काय सांगते, टी शर्टचा जो कपडा असतो तो होजियरीचा असतो आणि होजियरीच्या कपड्यामुळे काय होते, आपलं जे बॉडी टेम्परेचर आहे तर ते कंट्रोलमध्ये राहते. ठीक आहे, सर्वात पहिली गोष्ट ही. दुसरी गोष्ट, घरात घालण्यासाठी योग्य पोशाखांमध्ये गाऊन हा पोशाख येत नाही. मी इथे खूप महिलांना ही गोष्ट सांगेल, गाऊन घातल्यामुळे आपल्या शरीराला बेस राहत नाही. गाऊन हा एक सरळ पोशाख आहे आणि त्याच्यामुळे आपली जी स्किन आहे ती स्किन पूर्ण खाली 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 लोंबत जाते. इव्हन आपल्या चेहऱ्याची सुद्धा स्किन. गाऊन हा योग्य पोशाख नाहीये. तुम्ही टी शर्ट आणि लोअर घालू शकताय, पण अशा खूप जणी आहे की ज्यांना घरामध्ये टी शर्ट घालायला परमिशन नाही आहे, त्यांच्यासाठी नेमकं काय आहे, तर त्यांच्यासाठी आहे कॉटनचे रेग्युलर ड्रेस मटेरियल मिळतात. हा एक खूप बेस्ट पोशाख आहे. हा तुम्ही जवळ मार्केटला जाण्यासाठी, दुकानात जाण्यासाठी वगैरे सुद्धा रेग्युलर यूज करू शकतात. ज्याच्यामध्ये प्रांजल हा कपडा सर्वात बेस्ट असतो. प्रांजल हा प्युअर कॉटनचा कपडा आहे आणि हा कुठल्या पण दुकानात तुम्हाला सहजासहजी मिळतो. ठीक आहे, तर प्रांजल जो मी आज ड्रेस घातलेला आहे तर हा पण प्रांजलचाच आहे आणि ह्याच्या किमती ह्या अतिशय कमी असतात. 350-400 रुपयापासून सुरुवात आहे तर 600 पर्यंत एंड आहे. म्हणजे 350 रुपयापासूनची सुरुवात 600 वर हे ड्रेस, बस त्याच्यापेक्षा महाग हे ड्रेसेस जात नाही. खूप बेस्ट कपडा असतो, कॉटनचा असतो. तुम्ही स्वच्छ चांगला धुवून हा पिळल्यावर झटकला आणि वाळत घातला तर याला इस्त्री करण्याची पण गरज पडत नाही. या ड्रेसच्या खासियत काय असतात, याच्यामध्ये घाम लवकर सोक होतो, याची क्वालिटी पण खूप चांगली येते, कलर छान आहे आणि मेन म्हणजे याच्या ज्या डिझाईन्स आहेत ना तर त्या एकदम ट्रेंडिंग, म्हणजे खूप नवीन नवीन डिझाईन येत असतात याच्यामध्ये. प्रांजल नाही, सॉरी, प्लीज ही गोष्ट सगळ्यांनी करेक्ट करा. प्रांजल हा ब्रँड नाहीये, मी ब्रँडचं प्रमोशन नाही करत इथे कोणालाच. प्रांजल हा कपडा आहे, एक कॉटनचा कपडा आहे. जसा बघा होजियरीचा कपडा आहे, जसा सिल्कचा कपडा आहे, जॉर्जेटचा कपडा असतो ना, सेम तसाच प्रांजल कॉटनचा कपडा असतो. ठीक आहे, आणि बऱ्याच ठिकाणी तुम्हाला हे ड्रेसेस मिळतात. मी हे ड्रेसेस ऑनलाईनच एक आहे त्यांच्याकडनंच मागवत असते, कारण की मला त्यांच्याकडच्या ज्या डिझाईन्स आहेत त्या जास्त आवडतात आणि त्या मला खूप स्वस्तात, म्हणजे चांगल्या कमीत कमी रेंजमध्ये त्या मला अवेलेबल करून देत असतात. तर ऑनलाईन खूपच अवेलेबल आहे प्रांजलचे कपडे. तर तुम्ही प्रांजलचे कपडे वापरू शकताय. हे कपडे तुम्ही बाहेर पण वापरू शकताय. म्हणजे तुम्हाला मार्केटला जायचंय, मुलांना शाळेत घ्यायला वगैरे जायचं असेल तर तेव्हा पण तुम्ही हे ड्रेसेस वापरू शकता. माझ्यासाठी सर्वात बेस्ट म्हणजे घरामध्ये घालण्याचा पोशाख तो म्हणजे टी शर्ट, आणि तो पण मला ओव्हर साईज टी शर्ट आवडतो. मला कधीच माझ्या परफेक्ट मापातले टी शर्ट जास्त आवडत नसतात. मला खूप मोठे टी शर्ट्स घालायला जास्त आवडतात, कारण की त्याच्यात खूप कम्फर्टेबल वाटते. आणि दुसरी गोष्ट की टी शर्टचा जो कपडा आहे तर त्या कपड्यामध्ये मला कधी गरमी फीलच होत नाही.
म्हणून मी जास्त करून तर मला सर्वात जास्त काही आवडत असेल तर ते मी टी शर्ट आणि लोअरमध्ये मी गो कलरचा एक ब्रँड आहे, गो कलरच्या पॅन्ट्स मी इथे असलेल्या सगळ्या महिलांना सांगते हा, ज्या अशा महिला आहेत की त्यांना त्यांच्यासाठी ना परफेक्ट पॅन्ट नाही मिळते घरात किंवा बाहेर घालायला. खूप जणी मला नेहमी सांगतात, मॅम मी पॅन्ट आणली पण ती खूप फिट्ट दिसते, ती पॅन्ट चांगली नाही दिसत आहे. गो कलर नावाचा एक ब्रँड आहे, ठीक आहे, हा एक ब्रँड आहे. तर गो कलर्सच्या ज्या पॅन्ट्स असतात, गो कलर्स काय आहे माहिती आहे तुम्हाला? गो कलर्स हा तो एक ब्रँड आहे जिथे तुम्हाला फक्त पॅन्ट्स मिळतील सगळ्या प्रकारच्या. म्हणजे तुम्हाला ह्या शॉपमध्ये जवळपास 1 ते 2000 प्रकारच्या पॅन्ट्स बघायला मिळतात. म्हणजे रेग्युलर यूज पासून तर वेडिंग वेअर पर्यंत सगळ्या पॅन्ट्स. म्हणजे तुम्ही साधी जीन्स घ्यायला गेले तरी पण इथे 150 प्रकारच्या जीन्स असतात. नाईट पॅन्ट घ्यायला गेले तरी यांच्याकडे 50 ते 60 प्रकारच्या नाईट पॅन्ट्स असतात आणि खूप परफेक्ट व्यवस्थित फिटिंग असते. याच्यामध्ये तुमचं खूप बॉडी शेमिंग जे आहे तर ते दिसत नाही. ज्या ओव्हर साईज असतील की ज्यांची लोअर बॉडी खूप जास्त आहे त्यांनी गो कलर्स मधल्या पॅन्ट्स ऍक्च्युली यूज करा, खूप चांगले आणि परफेक्ट लुक असतो. गो कलर्स ब्रँड आहे, गोल कलर हा कपडा नाहीये, गो कलर्स हा त्या ब्रँडचा. जसं बघा बिग बाजार आहे, रिलायन्स स्मार्ट आहे, झुडिओ कसा आहे, सेम त्या टाईपमध्येच गो कलर सुद्धा प्रत्येक सिटीमध्ये अवेलेबल आहे. तर तुम्ही गो कलर्स मध्ये जाऊन तुमच्या ज्या लोअर्स आहेत तर त्या जर घेतल्या तर तुम्हाला खूप चांगला म्हणजे त्याचा लुक जो आहे तो मिळेल. कुर्ती घालणं योग्य आहे की अयोग्य आहे घरामध्ये? अगदी योग्य आहे, खूप चांगलं आहे. कुर्तीज कॉटनमध्ये छान आहे. सृष्टी ब्रँडच्या कुर्तीज आहेत त्या सुद्धा खूप चांगल्या आहे. मी स्पेशली कुर्ती घरात घालण्यासाठी कधीच विकत घेत नाही, बी फ्रँक खरं सांगायला गेलं तर मी घरात घालण्यासाठी कुर्ती विकत घेत नाही. ज्या बाहेर घालायच्या कुर्त्या असतात त्या काही दिवसांनी जुन्या झाल्या की त्याच घरामध्ये कंटिन्यू यूज होतात. रेग्युलरली घरामध्ये वापरायला टी शर्ट बेस्ट असतात. आणि प्रांजलचे जे ड्रेस आहेत तर ते सुद्धा काही दिवस बाहेर वापरून नागपूरला धरणपेठला पण आहे मॅम, सिव्हिल लाईनला पण गो कलर्सचं एक शॉप आहे. आणि सॉरी पण मी एरिया लक्षात ठेवण्यामध्ये खूप जास्त कच्ची आहे. मॅम मी तुम्हाला नक्की त्यांचं कार्ड पाठवेल. मी नागपूरवरून गो कलर्सच्या पॅन्ट्स घेत असते तर मी तुम्हाला त्यांचं कार्ड आणि नंबर नक्की शेअर करेल. प्रत्येक शहरामध्ये गो कलर्सचा शॉप आहे, ठीक आहे. हे शॉप असतात, छोटे छोटे असे शॉप आहेत हे. हा कुठला मोठा मॉल वगैरे नाहीये. सगळ्या प्रकारचे तुम्ही जर एखादी खूप भारी कुर्ती घेतली तर तुम्ही त्या कुर्तीमध्ये पण बघा, ऑनलाईन आहे पण तुम्हाला ट्रायलसाठी ऑफलाईन तुम्हाला व्हरायटी पण जास्त मिळतील आणि तुम्हाला ट्रायलला पण सोपं जाईल. ओके, खूपच रेअर असतं की त्या एखाद्या शहरामध्ये नाही आहे तर तुम्ही ऑनलाईन परचेस करू शकता.
ओके. तर इथे सगळ्यांना कॉस्ट्युमबद्दल म्हणजे तुमच्या पोशाखाबद्दल सगळ्यांना क्लिअर आहे. आता त्या महिला ज्या महिला रेग्युलरली साडी घरी यूज करतात त्यांच्यासाठी कुठली साडी आहे? सर्वात बेस्ट साडी म्हणजे जॉर्जेटची साडी आहे, हे सगळ्या महिलांनी लक्षात ठेवा. त्याच्या मागचं कारण काय आहे ते सांगते. जॉर्जेट साडीमध्ये तुम्ही आहात त्यापेक्षा 20% जास्त परफेक्ट दिसतात. ही खासियत आहे जॉर्जेटच्या साड्यांची. ओके, याच्यामध्ये काही ब्रँड्स पण आहे की ज्या ब्रँड्समध्ये जसं सुभाष ब्रँड आहे, सुभाष ब्रँडच्या साड्या खूप चांगल्या असतात. लक्ष्मीपती ब्रँड्स आहे, लक्ष्मीपतीच्या पण साड्या चांगल्या आहेत आणि मेन म्हणजे तुम्हाला अफोर्डेबल किमतीमध्ये ह्या साड्या मिळत असतात. बाकी खूप कमी जण आहेत की ज्यांना आता रेग्युलर साडी घालायची असते. घरामध्ये ज्या आपण कुर्ती घालतात त्यांच्यासाठी एक गोष्ट मी नक्की सांगेल, घरात म्हणा किंवा बाहेर म्हणा, तुमचा फेसचा जो शेप आहे ना तो ओळखून तुम्ही त्याचे जे नेक आहेत ना ते सिलेक्ट करा. जर तुमचा चेहरा खूप गोल असेल तर तुम्ही तुमचा जो ड्रेसचा नेक आहे ना तर तो गोल नका निवडू, व्ही नेकमध्ये घ्या. ठीक आहे. जर तुमचा चेहरा एकदम अंडाकृती असेल, ओव्हल शेपमध्ये असेल तर मग तुम्ही राऊंड नेक घ्या. ओके. आणि जर तुमचा चेहरा खूप जास्त फॅट असेल तर तुमच्यासाठी व्ही नेक हा सर्वात बेस्ट आहे. मग तुम्ही टी शर्ट घ्या, जीन्सवरचा टॉप घ्या, कुर्ती घ्या की रेग्युलर शिवायचे कपडे असतील ते शिवून घ्या. व्ही नेक शिवलं, आजकाल ब्लाऊज पण व्ही नेकमध्ये शिवतायत बघा, बऱ्याच लेडीजचे तुम्ही बघितले असतील. खूप अशा मॉडेल्स आहेत त्या स्वतःला बारीक दाखवण्यासाठी व्ही नेकचा वापर करत आहे. तर तुम्ही व्ही नेक सुद्धा यूज करू शकतात. व्ही नेक मध्ये तुमचा चेहरा आणि तुमची जी परफेक्ट फिटिंग आहे ना ती फिटिंग पण खूप चांगली दिसते. ओके, तर व्ही नेक ही एक चांगली आयडिया आहे. दुसरी गोष्ट मी नेहमी सांगत असते की जर तुमची लोअर बॉडी जास्त असेल, स्टँडिंग लाईनवाले कपडे घालायचे. टी शर्ट, कुर्ती, जीन्सवरचा टॉप हे ना स्टँडिंग लाईन मधले घ्यायचे. जितके तुम्ही स्टँडिंग लाईनवाले कपडे घालाल ना तितके तुम्ही बारीक दिसतात. आणि नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या ड्रेसेसवर ना हे बघा हे असे बारीक बारीक छोटे छोटे फुलं असले ना तितकं चांगलं आहे. ठीक आहे, खूप मोठे मोठे फुलं असलेल्या डिझाईन टाळायच्या, हे नेहमी लक्षात घ्या. खूप मोठ्या मोठ्या डिझाईन असलेल्या साड्या जर का तुम्ही घालायला, sari, dress, kurti, one piece अगदी मोठे मोठे घालायला सुरुवात केली की त्याच्यावर असे अगदी खूप मोठे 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 असे फुलं आहेत, कलरफुल फुलं आहेत, असे ड्रेस घातले तर तुम्ही आहे त्यापेक्षा जाड दिसतात. ओके. आणि जर तुम्हाला स्लिम दिसायचं असेल, साडीत स्लिम दिसण्यासाठी एकदम सोपी टिप्स सांगते. प्लेन साडी घ्या आणि त्याच्यावर पूर्ण डिझाईनवाला ब्लाऊज घ्या आणि त्या साडीला अगदी बारीक लेस लावा. सध्या तुम्ही बघत असाल बाहेर प्लेन साड्यांची फॅशन खूप जास्त चालू आहे.
तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, आलिया भटची पण साडी आलेली आहे, प्लेन साडीमध्ये आलेली आहे. खूप साड्या ज्या आहेत त्याची फॅशन प्लेनची चालू आहे आणि त्याच्यावर ब्लाऊज हे खूप सारं असं डिझायनर शिवलं जाते. भरपूर प्रिंटवालं छान बारीक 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 नाजूक प्रिंटवालं असं ब्लाऊज शिवलं जाते. यामध्ये तुम्ही बारीक दिसतात साडीमध्ये, म्हणून प्लेन साडी घातल्याने तुम्ही बारीक दिसतात. साडी प्लेन असून त्याला अशी बारीकशी लेस किंवा बॉर्डर असेल तर अगदी बेस्ट आहे. तशी साडी तुम्ही घातली तर तुम्ही त्यामध्ये खूप लवकर बारीक दिसतात. ओके, आपल्याला काही क्वेश्चन्स आलेले आहेत, आपण क्वेश्चन बघूया. कॉलरचे ड्रेस चालतात का? डिपेंड ऑन की तुमची हाईट आणि साईज काय आहे. ठीक आहे, स्पेशली सांगायला गेलं तर कॉलरचे जे ड्रेस आहेत तर ज्या महिलांची तब्येत जास्त असेल तर त्यांनी कॉलरचे ड्रेस शक्यतो करून टाळायचे. ओके, जर तुम्ही कॉलरचे ड्रेस टाळले तर तुम्हाला तितकंच जास्त चांगला लुक मिळेल. आणि जर तुम्ही खूपच स्लिम असाल आणि तुमची हाईट वगैरे चांगली असेल तर यस, तुम्ही कॉलरचे ड्रेसेस जे आहेत तर ते कॉलरचे ड्रेसेस घालू शकता. ओके, ओके, एवढेच क्वेश्चन आलेले आहेत. तर आता आपण आपल्या घरामध्ये असताना नेमकी तयारी कशी करायची त्याच्यावर अभ्यास करूया. मी जेव्हा घरी असते आणि मला जेव्हा कॅमेरा समोर नसेल यायचं त्यावेळेस मी नेमकं काय करत असते, स्पेशली जर का मला कॅमेरा समोर नाही यायचं आणि मला जर सुट्टी असेल तर मी आंघोळ झाल्यावर कुठल्याच प्रकारचं क्रीम न लावता डायरेक्ट माझ्या चेहऱ्याला ॲलोवेरा जेल लावून घेते आणि शांत राहते. ॲलोवेरा जेल आणि ओठांना मी लिप बाम लावून घेते बस. जेव्हा मला रेग्युलरली रेडी व्हायचं असते घरामध्ये असताना तर तेव्हा मी छान चेहरा वॉश करते. चेहरा वॉश झाल्यावर त्याच्यावर टोनर लावते. टोनर लावल्यानंतर मी त्याच्यावर SPF लावते आणि SPF लावल्यानंतर मी त्याच्यावर एक चांगली पावडर लावते. मला कॅमेरावर काम करायचं असते म्हणून मी रेग्युलरली बनाना पावडर वापरत असते. ज्या दिवशी मला कॅमेरावर वगैरे काम नाही करायचे त्या दिवशी मी डायरेक्ट पॉन्ड्स पावडर वापरते. खूप वेळेस मी पॉन्ड्स पावडर आणि बनाना पावडर दोघं एकत्र करून जे आहे तर ती लावत असते. पावडर लावणं खूप कंपल्सरी हे इथे सगळ्यांनी शिका प्लीज. खूप महिला पावडरच नाही लावत. त्याच्या मागचं मला रिझन नाही माहिती काय, पण जर तुम्ही पावडर नाही लावली तर तुमचा चेहरा खूप लवकर लवकर काळा पडत जाणार. आणि पावडर लावल्यामुळे काय होते, तुम्हाला जेवढी तेवढी धूळ येणार ती सगळी तुमच्या चेहऱ्यावर त्या पावडरमध्ये राहणार आणि धुतल्यावरती त्यासोबतच निघून जाईल. SPF हे प्रत्येक सीझनमध्ये लावायचंय, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, तिघ ऋतूंमध्ये तुम्हाला SPF लावायचंय. SPF सुटायचंच नाही तुमच्या लाईफमध्ये असं समजून घेतो. SPF फक्त काय होतंय, उन्हाळ्यामध्ये आपण 50+ SPF वापरतोय, हिवाळ्यामध्ये आपण 30+ SPF वापरतो आणि मॉइश्चरायझर बेस जास्त वापरतो. म्हणजे काय होणार आहे, फक्त आपले ब्रँड्स आणि SPF चे जे क्वांटिटी त्याची प्रमाण कमी जास्त होणार आहे. ओके, बाकी आहे तसंच तुम्हाला रेग्युलर लावायचं आहे.
ओके. रेग्युलर आपण घरामध्ये असताना लिप बाम लावायचंच आहे. लिप बाम लावणं खूप जास्त गरजेचं आहे. बऱ्याच महिला लिप बामला खूप इग्नोर करतात. लिप बाम लावलं तर ते असं एकदम छोट्या डबीतलं 5-10 रुपयावाला ते नका लावू. थोडं चांगल्यातलं लिप बाम घ्या आणि थोडं चांगल्यातलं खादीचे लिप बाम खूप चांगले आहेत, होममेड आहेत आणि स्वस्त पण आहे. तुम्ही खादीचं लिप बाम घेऊ शकताय. सर्वात स्वस्त आणि मस्त लिप बाम सांगू का? डॅझलर कंपनीचं लिप बाम फक्त काहीतरी 49 की 59 रुपयाचं आहे आणि त्यामधूनच तुम्हाला चांगले लिप्स मिळतात. म्हणजे त्या लिप्सचा रंग पण छान होतो. तुमचे लिप्स थोडेसे डार्क असतील तर चांगले ते लिप्सवरचा डार्कपणा पण जातो. ममता मॅम, मी तुम्हाला आज पण रिमूव्ह करेल तुम्ही काही खात असाल. नाही, काहीच नाही, काहीच नाही, शोप पण नाही. लेक्चर चालू आहे. ऑइली स्किनसाठी SPF C ठीक आहे का? येस, ज्यांची स्किन ऑइली ना त्यांनी SPF gel वापरायचं आणि ज्यांची स्किन ड्राय आहे त्यांनी SPF cream वापरायचं. सिम्पल, एकदम सोपं आहे. ज्यांची स्किन ऑइली आहे त्यांनी SPF gel आणि ज्यांची स्किन ड्राय त्यांनी SPF cream. म्हणून SPF gel आणि क्रीम असे दोन प्रकार पडलेले आहेत, त्याच्या मागचं कारणच ते आहे. ओके, मला इथे ना एका मॅमनी क्वेश्चन खूप छान विचारले आणि हो, माझ्याकडे त्या क्वेश्चनचा आन्सर आहे. मला एका मॅमनी असा प्रश्न केलेला आहे की टोनर मधून गुलाबजल लावलं तर चालते का? येस, ऑफकोर्स. मी स्वतः उन्हाळ्यामध्ये टोनर न लावता गुलाबजलच लावत आहे. मी फक्त 52 रुपयाचं गुलाबजल आहे ऑस्क्युअरचं आणि ते खूप छान आहे. मी ऑनलाईनच सर्च केलं होतं आणि तेच मी मागवलं होतं. तर ते 3 बॉटल एकाच खट्टी देतात आणि त्या तिघं बॉटल सोबत येतात आणि खूप चांगलं आहे. ऍक्च्युली त्याचा फायदा पण हा आहे की ते रात्री झोपताना तुम्ही स्प्रे केलं मानेवर वगैरे आणि नुसतं त्या कापसाच्या बोळ्याने काढलं तरी तुमच्या मानेचा पूर्ण काळेपणा त्याच्यासोबत निघतो. मी माझ्या मुलींच्या पण मानेवर वगैरे तेच स्प्रे करून त्यांनीच त्यांच्या मानेचा काळेपणा जो आहे तो काढत असते. नुसता तो स्प्रे केला आणि त्यांनी नुसता आपण कॉटन जरी फिरवला तरी त्याच्यावर पूर्ण मळ निघून येतो. आणि 52 रुपये आणि मेन म्हणजे खरोखर ते नॅचरल आहे. खूप जास्त त्याच्यात काहीच ऍड केलेलं नाहीये. मी माझ्या मुलींना, आता उन्हाळा लागलाय, खूप घाम येतो, तर मी मुलींना स्प्रे करते, त्यांनी कुठलीच अलर्जी होत नाही. घरामध्ये गाऊन सोडून तुम्हाला टी शर्ट आणि लोअर हा अतिशय उत्तम मार्ग आहे, खूप चांगला मार्ग आहे. ओके गायत्री मॅम, तुम्ही मला मेसेज करा, मी तुम्हाला नक्की त्यांची लिंक जी आहे ती शेअर करेल रोज वॉटरची. ओके, टी शर्ट आणि लोअर बेस्ट का आहे? टी शर्टचा कपडा हा इतका सॉफ्ट आणि स्मूथ असतो, तुमचा जीव घाबरत नाही, तुम्हाला बीपीचा त्रास होत नाही, तुम्हाला घाम येत नाही, तुमचा लुक चांगला दिसतो, तुम्ही त्याच्यात मॉडर्न दिसतात, तुम्ही त्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने मेंटेन दिसत असतात. म्हणून टी शर्ट आणि लोअर हा पोशाख अगदी योग्य आहे. ज्या पण महिलांना लोअर परफेक्ट मिळत नाही, ओके, ज्यांना पण लोअर परफेक्ट मिळत नाही त्यांनी पटियाला पॅन्ट शिवून त्याच्यावर पण टी शर्ट घातले तरीही चालतात. मी पण रेग्युलर फक्त टी शर्टवर पॅन्टच घालणार आहे असं नाहीये. मी खूप वेळेस टी शर्टवर पटियाला पॅन्ट पण घालते, ते पण जास्त चांगला दिसतो. वेगळा वेगळा लुक क्रिएट होतो, बाकी दुसरं तिसरं काही नाही. त्याने आपला स्वतःचा जो लुक आहे तो लुक चेंज होत असतो. घरामध्ये स्किन केअर करणं गरजेचं आहे. रात्री झोपताना चेहरा स्वच्छ धुवायचा आणि चेहऱ्याला ॲलोवेरा जेल किंवा एखादी तुमची आवडीची नाईट क्रीम जी आहे ती नाईट क्रीम लावून झोपा. त्याच्यामुळे पण तुमचा चेहरा जो आहे तो चेहरा चांगला मेंटेन राहील. रात्री झोपताना डोळ्यांना डार्क सर्कल क्रीम लावून झोपत राहा. कट कर, कट कर मम्मी. या सिम्पल सिम्पल गोष्टी आहे. या सिम्पल सिम्पल गोष्टी पण तुम्ही सांभाळल्या तरी सुद्धा तुम्हाला तुमच्या स्वतःच्या लुकमध्ये भरपूर बदल झालेले दिसतील. ऑइली स्किनवर SPF gel लावून बनाना पावडर लावली तर चालेल का? पळेल. ओके. बनाना पावडर ही सगळ्या स्किन टाईपसाठी छान आहे. ड्राय असू देत, ऑइली असू देत, सेन्सिटिव्ह असू दे, सगळ्या क्रीमसाठी बनाना पावडर चालते. मॅम, टी शर्ट वगैरेला घरात परमिशन नसेल तर काय घालायचं? हेच जे मी सांगितलंय, जे मी आज घातलेलं आहे, प्रांजलचा कॉटनचा ड्रेस अतिशय उत्तम आहे, कम्फर्टेबल आहे, स्वस्त आहे आणि मस्त आहे. प्रांजलचा कपडा कोणत्या पण दुकानात मिळतो. ते ताग्यातले कपडे लावलेले असतात ना त्या दुकानांमध्ये, त्या ताग्यावाल्यांकडे पण प्रांजलचा कपडा मिळतो, म्हणजे मिळतो, आरामशीर मिळतो आणि खूप स्वस्त. उलट तुम्ही ताग्यामध्ये घ्यायला गेले तर मला वाटते खूप जास्त स्वस्त पडतो तो. मॅम, इव्हिनिंगला कुठलं मॉइश्चरायझर लावायचं? इव्हिनिंगला तुम्ही घराच्या बाहेर जाणार असाल तर तुम्ही रेग्युलर तुमचं जे SPF आहे ते SPFच लावा, कारण की कुठलंच असं SPF नाहीये की ज्याच्यामध्ये मॉइश्चरायझर नाहीये. SPF मध्ये मॉइश्चरायझर असतेच, पण जर तुम्हाला वेगळं कुठलं मॉइश्चरायझर हवं असेल तर तुम्ही डॉक्टर शेरेलचं वापरू शकताय. चांगलं आहे. आज एकावर एक फ्री मिळतंय, ज्यांना पण घ्यायचं असेल. प्रांजलचा 650ला फुल ड्रेस येतो, त्याच्यापेक्षा कमीमध्ये पण येतो मॅम, असं काही नाहीये. प्रांजलचा ड्रेस 650 पेक्षा पण कमी येतो. 350 पासून सुरुवात आहे प्रांजलच्या ड्रेसची. डिपेंड करते की तुम्ही डिझाईन, कलर, पॅटर्न कसे निवडता आहात ते. मॅम, पॉन्ड्सचं लाईट जेल मॉइश्चरायझर कसं आहे? केतकी मॅम, सगळे ब्रँड्स चांगले आहेत. मी कुठल्याच ब्रँडला चांगलं किंवा वाईट म्हणत नसते. तुमच्या मग परत कट कर. तुम्ही तुमच्या मर्जीने तुम्हाला आवडेल तसं. मी सांगत आहे, त्याचा मला अनुभव आहे म्हणून मी त्याला चांगलं म्हणते, पण बाकी असं बिलकुल नाही की मी कुठल्या ब्रँडला खराब म्हणेल. पण बाकी एक सांगते की पॉन्ड्स म्हणा, लॅक्मे म्हणा, ह्याचे प्रोडक्ट्स हे चांगलेच आहेत, कारण की ह्या कंपन्या चांगल्या आहेत. पॉन्ड्सची कंपनी छान आहे. तुम्ही पॉन्ड्सचे हे बघाल, म्हणजे पॉन्ड्सचे बाकीचे प्रोडक्ट बघा, मेकअपचे वगैरे, ते पण छान आहे. पॉन्ड्सच्या लिपस्टिक छान आहे, पॉन्ड्सचा बीबी क्रीम छान आहे. हो मॅम, तुम्ही घरामध्ये असताना पण न्यूट्रोजिना SPF 50+ वापरू शकता.
आपला विषयच वेगळा आहे मॅम, म्हणून प्लीज आज तुम्ही त्या विषयावर क्वेश्चन्स नका करू. ओके. डार्क सर्कलसाठी मी नेहमी सांगते, themoms.comची अंडर आय क्रीम अतिशय चांगली आहे. एक क्रीम घेतली तर 4 ते 5 महिने तुम्हाला जाते आणि ती क्रीम संपायच्या आधीच तुमचे डार्क सर्कल्स बऱ्यापैकी गेलेले असतात. ओके. 475 रुपये किंमत आहे, पण एवढी महाग ती क्रीम येत नाही. तुम्ही व्यवस्थित ऑनलाईन जर ती खरेदी केली तर तुम्हाला ती त्याच्यापेक्षाही कमी याच्यात मिळते. ज्यांना पण घ्यायची असेल, मी त्यांना लिंक आतापर्यंत खूप जणींना शेअर केली आहे. ज्यांना लिंक नसेल मिळालेली त्यांनी मला मेसेज करा. themoms.comची एक क्रीम खूप दिवस जाते आणि ती संपायच्या आधी तुम्हाला रिझल्ट जो आहे तो रिझल्ट चांगला येऊन जातो. रेकॉर्डेड बघून घ्या सोनल मॅम. ज्यांनी लेट जॉईन केलेलं आहे त्यांनी रेकॉर्डेड बघा, आपल्याकडे ऑलरेडी ती सुविधा आहे. ओके. कुणाला आणखीन काही क्वेश्चन्स करायचे असतील तर प्लीज मला प्रश्न विचारू शकताय. ओके. तर आपलं आपण आजचं सेशन इथे संपवूया, कारण की आजच्या सेशनवर आपल्याकडे बोलण्या एवढं इतकंच आहे. आपण आपलं उद्याचं सेशन पुन्हा घेऊया. उद्याचा विषय मी तुमच्यासाठी खूप जास्त छान आणणार आहे, म्हणून उद्याचा सेशन नक्की सगळ्यांनी अटेंड करा. आणि आज संध्याकाळी लहान मुलांसाठी हँडरायटिंगचे क्लासेस चालू केले आहेत. 2 दिवसांचे सेशन आहे, संध्याकाळी 5 ते 5:45 आज आणि उद्या हे दोघं दिवस सेशन असणार आहे. फक्त 49 रुपये फी आहे. ज्यांना पण आपल्या मुलांना ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी मला कॉल करा किंवा मेसेज करा. आजपासून क्लासेस चालू होत आहेत. Okay, bye.